Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. गृहमंत्री उद्धव साहेबांना एका ताटात जरी घेऊन बसलो तरी आम्ही फडणवीस या नावावर आता फुली मारली आहे, असं विधान शिवसेनेच्या ठाकरे गट उपनेत्या सुषमा अंधारे यांनी केलं आहे. आज अधिवेशनादरम्यान उद्धव ठाकरे यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानभवनातील लिफ्टमधून एकत्र प्रवास केला, त्यावरून बरेच राजकीय चर्चा रंगली असून सुषमा अंधारेंनीही आपली भूमिका स्पष्ट केली आहे.
ताई, खरं तर आज अधिवेशन चालू झालंय, गृहमंत्री आणि उद्धव ठाकरे एकाच लिफ्टमधून आले, त्याची चर्चा सुरू आहे सगळीकडे, कसं पाहताय तुम्ही?
गृहमंत्री उद्धव साहेबांना एका ताटात घेऊन जरी जेवले तरी आम्ही शिवसैनिक आता फडणवीस या नावावर आम्ही फुली मारली म्हणून फुली.
जवळीक वाढते काय?
काहीही असं नाही. अहो, योगायोगाने लिफ्ट आपल्याकडे नाही आहेत 5-50, तर एका लिफ्ट मधनं ते गेले याचा अर्थ काय? लगेचच उद्या जर आम्ही एखाद्या लिफ्ट मधनं इथल्या एखाद्या भाजपच्या नेत्यासोबत गेलो याचा अर्थ सुषमा अंधारेचा काय भाजपमध्ये प्रवेश करून घेतला?
मंत्री चंद्रकांत पाटील यांनी
चंद्रकांत पाटील साहेब आणि त्यांच्या पक्षाने आम्हाला विश्वासघाताचे विषारी घोट पाजलेले आहेत. हे विश्वासघाताचे विषारी घोट पचवून सुद्धा ते हलाहल पचवून आम्ही पुन्हा उभे राहिलेलो आहोत. माध्यमांच्या समोर चंद्रकांत दादांनी जरी चॉकलेट दिलेले असले तरी आमची त्यांना विनंती असेल की जनतेला आश्वासनांचं चॉकलेट देऊ नका. तुमच्या अशा चॉकलेटने आम्ही तुम्हाला जनतेच्या संबंधाने प्रश्न विचारणार नाही या भ्रमात राहू नका.
या माध्यमातून जवळीक भाजप आणि शिवसेनेत परत येणार असं काय होईल का? कारण ते सगळे आता पहिल्याच दिवशी हे सगळं चालू केलं.
सचिन दादा, मेरा यार मेरा दुश्मन हा चित्रपट पुन्हा एकदा बघून घ्या, याचा काही
तुम्ही इथं आंदोलन करायचं तिथं ते
काळजी करू नका.
वर्धापन दिनामध्ये काय स्पष्ट झालेलं आहे? जवळीक साधता आले तर
वर्धापन दिनामध्ये हे स्पष्ट केलंय उद्धव साहेबांनी. अगदी भुजबळ साहेबांबद्दलच्या सुद्धा भूमिका त्यांनी स्पष्ट केलेल्या आहेत. तशी कुठलीही बैठक झाली नाही, कुठलीही चर्चा झाली नाही आणि आम्ही भाजप सोबत जाणार नाही आहोत, म्हणजे जाणार नाही आहोत.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी रोहित दळवी, मुंबई. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.